त्यांची ओळख ही कट्टर शिवसैनिकच, पण बऱ्याचदा स्वतःच्या पक्षाच्या विरोधातही त्यांनी भूमिका घेतल्या. त्यामुळे पक्षातील आणि त्याच मतदारसंघातील एका बड्या नेत्यानं पक्षातून त्यांची हकालपट्टी करायला सांगितली. हकालपट्टी केल्यानं त्या बड्या नेत्याविरोधात राजकीय वैर प्रचंड वाढलं. हाच वचपा काढण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादीतून दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी त्या नेत्याविरोधात निवडणूकही लढवली. त्या बड्या नेत्याला दमवणारीही त्यांनी ती करून दाखवली. मात्र चौदा हजार मतांनी त्यांना पराभवाला तोंड द्यावं लागलं. पण हे वैर अजूनही कायम आहे. आता शिवसेनेत दोन गट आहेत आणि त्या बड्या नेत्यांनी शिंदेंना पाठिंबा दिलाय. म्हणूनच की काय पुन्हा एकदा तोच वचपा काढण्यासाठी आणि वैराचा हा अध्याय सुरू ठेवण्यासाठी त्यांनी आज ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या समोरच येत्या निवडणुकांसाठी शड्डू ठोकला. राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री sandipan bhumre यांची त्यांच्याच पैठण मतदारसंघात कोंडी करण्याचे प्रयत्न आता ठाकरेंकडून सुरू झालेत. शिवसेनेकडून सहा वेळा उमेदवारी, पाच वेळा विजय, दोन वेळा मंत्रिपद मिळूनही sandipan bhumre यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाला साथ दिली. तेव्हापासून भुमरे हे ठाकरेंच्या रडारावर आहेत. आता आगामी लोकसभा, त्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या खेळीने मंत्री भुमरे घायाळ होणार अशा चर्चा आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पैठणमध्ये sandipan bhumre यांना घाम फोडणाऱ्या आणि अवघ्या चौदा हजार मतांनी पराभूत झालेल्या राष्ट्रवादीचे दत्ता गोर्डे यांचा आज मुंबईमध्ये मातोश्रीवर ठाकरे गटात प्रवेश झाला. दत्ता गोर्डे हे तसे पूर्वीचे शिवसैनिक आहेत, पण भुमरे यांच्या राजकारणाला कंटाळून त्यांनी आधी भाजप, नंतर राष्ट्रवादी आणि आता पुन्हा शिवसेना ठाकरे गटात घरवापसी केली आहे. दत्ता गोर्डे हे शिवसेनेत असताना पैठण नगर परिषदेमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्षही राहिलेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने त्यांना ऐनवेळी उमेदवारी दिली आणि त्यांनी sandipan bhumre यांना तगडी फाईटही दिली होती. मात्र गोर्डे यांचा चौदा हजार मतांनी पराभव झाला. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दत्ता गोर्डे यांना ठाकरे गटाने पुन्हा पक्षात घेत मंत्री sandipan bhumre आणि त्यांचे पुत्र विलास भुमरे यांच्या समोर मोठं आव्हान उभं केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून दत्ता गोर्डे यांनी sandipan bhumre, विलास भुमरे यांच्या विरोधात मतदारसंघात आघाडी उघडली आहे. पैठण शहरातील बसस्थानकाजवळील भूखंडाचे प्रकरण, त्याशिवाय भुमरे मंत्री असलेल्या रोजगार हमी योजनेतील कामात झालेल्या भ्रष्टाचार अशी अनेक प्रकरणं बाहेर काढली आहेत. त्यांनी या गोष्टींमुळे भुमरेंना तालुक्यात आव्हान दिलंय. शिवसेनेत फूट पडल्यानंतर भुमरे हे शिंदेसोबत गेले, तेव्हापासून ठाकरे गट त्यांच्या विरोधात आक्रमक होता. अगदी युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे, शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत, माजी खासदार चंद्रकांत खैरे, उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पैठण मतदारसंघात दौरे करत मेळावेही घेतले होते. यातून पाच वेळा निवडून आलेल्या भुमरेंनी पैठणचा काय विकास केला, फक्त दारूची दुकानं काढली असे अनेक आरोप करत त्यांनी निशाणा साधला होता. आता भुमरेंच्या विरोधात दत्ता गोर्डे यांना बळ देत ठाकरेंनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना घरी बसवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय.
मात्र आता दत्ता बोर्डे तो वचपा काढतील का? ठाकरेंना त्यांच्या बंडाचा बदला घेण्यात यश येईल का? याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.